आम्ही बहुसंख्या या भारत देशाच्या रहिवासी, आम्ही बहुसंख्या या भारत देशाचे रहिवासी, आम्हाला म्हणतात हो लढवय्ये ओबीसी, आम्हाला म्हणतात हो लढवय्ये ओबीसी. माझ्या ओबीसी बांधवांनो, आपण गेले कित्येक वर्ष ऐकतो मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. हे ऐकून आम्हालाही फार छान वाटायचं. आम्हालाही वाटायचं की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आम्ही त्यांच्यासोबत, त्यांच्यामध्ये या आंदोलनात सामील होऊन त्यांच्या प्रत्येक हाकेला हात देत राहिलो, सोबती करीत राहिलो. परंतु एक दिवस असं आलं की हा मराठा आंदोलन आमच्या ओबीसी कोटातूनच त्यांचं आरक्षण मागू लागला आणि आमच्या ताटातला घास मागू लागलं. तेव्हा आमचे डोले खडबडून उघडले, तेव्हा आमचे डोले खडबडून जागे झाले आणि लक्षात आलं, ज्यांना आपण समजत होतो भाऊ भाऊ, ज्यांना आपण समजत होतो भाऊ भाऊ, तेच आमच्या ताटातलं मागू लागले खाऊ, तेच आमच्या ताटातलं मागू लागले खाऊ. आता पहा एक नजर लावून समोर, आता पहा एक नजर लावून समोर, आम्ही नाहीत हो कमजोर, आम्ही नाहीत हो कमजोर. ज्यांनी आमचे शोषण केले त्यांच्या बरोबरीने येण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशात सर्वाधिक असलेल्या ओबीसी समाजाला खास आरक्षण मिळवून दिले. मित्र हो, आज याच आरक्षणावर मराठी समाजाचा डोला आहे. पण आज हा व्यासपीठ त्यांना सांगू इच्छितो, आम्हा ओबीसी बांधवांची मनापासून इच्छा आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. परंतु तो ओबीसी कोट्यातून पूर्ण करायचे हट्ट करत असाल तर तो कदापि खपवून घेतले जाणार नाही, तो कदापि खपवून घेतले जाणार नाही. ठाणे जिल्ह्यात आगरी, कोळी, कुणबी समाज मोठ्या संख्येत आहे. हा समाज सुद्धा आपल्या न्याय हक्कासाठी भांडणारा समाज आहे, आपल्या न्याय हक्कासाठी लढणारा समाज आहे, याची जाणीव ठेवा. आणि माझा शासनाला सुद्धा आव्हान आहे की तुम्ही मराठ्यांचे करता करता लाड, तुम्ही मराठ्यांचे करता करता लाड करू नका आम्हाला आमच्या हक्कापासून हतदार, करू नका आम्हाला आमच्या हक्कापासून हतदार. आज आम्ही ललकार करत आहोत, लक्षात ठेवा, मुंबई ठाणे नगरी आमच्या बापाची, मुंबई ठाणे नगरी आमच्या बापाची, आगरी कुणबी कोली या ओबीसी समाजाची, आगरी कोली कुणबी या ओबीसी समाजाची. बोला जय ओबीसी,
जय ओबीसी.
धन्यवाद.
धन्यवाद.
खरंच आपली ओबीसी कन्या किती बुलंद आवाजाने बोलते, तिचा या ठिकाणी यथोचित सन्मान करूया. मी सन्माननीय दयानंदी चोरगे साहेब यांना विनंती करतो की आपण तिचा सन्मान करावा.
तसेच सन्माननीय TP Munde साहेब, दौलतराव शितोळे साहेब यांना देखील विनंती असेल, आपण पुढे यायचं आहे.